नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सहचरणी. सुजाता लग्न होऊन खेडेगावातून मुंबईत आली. घरच्या परिस्थितीमुळे तिचं शिक्षण 10वीपर्यंतच झालं होतं. तिचा नवरा प्रकाश 12वी शिकलेला. सुजाता आणि प्रकाश खूप समजूतदार होते. त्या दोघांनीही त्यांच्या जोडीदाराकडून आवाजवी अपेक्षा नव्हत्या. एकमेकांना समजून घेऊन आदराने आयुष्य व्यतीत करावे एवढीच त्यांची माफक अपेक्षा होती. प्रकाश एका ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये नोकरी करत होता. त्यांच्याकडे खूप पैसे नसले तरी ते समाधानाने आणि मानाने जगत होते. प्रकाश आणि सुजाताचा संसार फुलत होता. दिवसागणिक एकमेकांची ओढ वाढत होती. लग्नाच्या 2 वर्षानंतर त्यांना 2 जुळ्या मुली झाल्या. ते दोघेही खूप आनंदात होते. मुली मोठ्या होत होत्या. सारे काही खूप छान सुरू होते. नुकताच त्यांच्या लग्नाचा 10वा वाढदिवस त्यांनी साजरा केला. सेलिब्रेशनसाठी दोघांचेही आईवडील खास गावावरून मुंबईला आले होते. अशा प्रकारे कुटुंबीय आणि थोड्याफार मित्रमंडळींच्या उपस्थितीत एक छोटेखानी सोहळा झाला. सगळं कसं अगदी पिक्चर परफेक्ट सुरू होतं. 2020 जानेवारी महिन्यात कोरोना भारतात दाखल झाला. हळूहळू मार्च संपेपर्यंत भारतात सरकारने लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेतला. इतरांप्रमाणे प्रकाश आणि सुजाताला वाटले हे सारं 15 एक दिवसात संपेल आणि सर्व जनजीवन पूर्वपदावर येईल. पण तसे झाले नाही. पहिला महिना प्रकाशचा पगार पूर्ण आला. दुसऱ्या महिन्यात त्याचं 50% कपात करण्यात आली. या अशा परिस्थितीत नोकरी आहे आणि 50% का होईना पगार तर मिळतोय याचे त्यांना समाधान होते. बघता बघता तिसरा महिनासुद्धा उजाडला. काही महिन्यात 50% पगारच हातात आला. कंपनी कॉस्ट कटिंगमुळे लोकांना नोकरीवरून काढत असल्याची खबर अधूनमधून प्रकाशच्या कानावर येत होती. आपल्यासोबत असे झाले तर पुढे काय करायचे? पदरात 2 मुली, त्यांचा सांभाळ कसा करायचा? त्यात हा असा त्यांच्या 12वीपर्यंतच्या शिक्षणाला फारसे कोणी विचारत नाही हे सुद्धा त्याला ठाऊक होते. आणि या वयात नोकरी तरी कोण देणार? हे सगळे विचार त्याला भेडसावू लागले. असे होऊ नये यासाठी तो सतत देवाकडे प्रार्थना करीत होता. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. रात्रीचे जेवण उरकल्यावर सुजाता आणि प्रकाश गप्पा मारत बसले होते. प्रकाशला फोन आला म्हणून तो बाल्कनीत गेला. तो 5 मिनिटांनी घरात आला आणि अगदी लहान मुलासारखा ढसाढसा रडू लागला. सुजाताला कळेना नक्की काय झालंय ते. तिने प्रकाशला शांत करण्याचा प्रयत्न केला. त्याला पाणी आणून दिले. त्याचे अश्रू पुसले. प्रकाश थोडा शांत झाला आणि त्याने तिला त्यांची नोकरी गेल्याचे सांगितले. की सुजातासुद्धा जागीच स्तब्ध झाली.
पण तिने स्वतःला सावरले. प्रकाश सर्व संपल्यासारखेच वागत होता. तिने त्याला भानावर आणले. जे झालं ते झालं, पण आपण असे हरून नाही जाऊ शकत. आपल्याला आपल्या मुलींसाठी खंबीर राहायला हवे, याची तिने त्याला जाणीव करून दिली. प्रकाश सुजाताला म्हणाला, आता पुढे काय करायचं? या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे सुद्धा तेव्हा नव्हते. आजची रात्र सरू द्या, उद्या ठरवू आपण काय करायचं ते, असे म्हणून तिने ती वेळ मारून नेली. त्या रात्री दोघांनाही झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सुजाताने प्रकाशच्या हातात काही पैसे दिले. 2 लाख रुपये होते ते. ते प्रकाशला देत सुजाता म्हणाले, एवढ्या वर्षात मी साठवलेली रक्कम आहे ही. तुम्ही जे घर खर्चाला मला पैसे द्यायचात त्यातून मी थोडे थोडे बाजूला काढायचे. अडीअडचणीच्या वेळेला त्याचा उपयोग होईल म्हणून आपण काहीतरी उद्योग सुरू करू. एक जागा भाड्याने घेऊ, हवं तर भाजीचं दुकान सुरू, होलसेल भावात भाजी आणू आपण. त्यावर प्रकाश हिला म्हणाला, इथे इतकी दुकानं आहेत, मग आपलं कसं चालेल? त्यावर ती म्हणाली, नाही चालणार तरी हे कशावरून? आपण प्रयत्न तर करू. उपजीविकेसाठी आपल्याला काहीतरी करावे लागेल ना. आपल्या दोघांचंही शिक्षण जेमतेम, आता नोकरी मिळणार नाही. घरी बसून रडण्यापेक्षा बाहेर पडून प्रयत्न करू. तुम्हाला ऑफिसमधून सुद्धा काहीतरी पैसे मिळतीलच, ते आपण सेव्हिंग म्हणून ठेवू. प्रकाशला तिचं म्हणणं पटत नव्हते, पण तिच्यातल्या सकारात्मकतेने त्यालासुद्धा वाटले करून बघायला काय हरकत आहे. आणि आता असंही त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. आठवड्यात त्यांना त्यांच्या घराशेजारीच भाड्याने एक दुकान मिळाले. तिथे त्यांनी आधी फक्त कांदे बटाटे विकण्यास सुरुवात केली. होलसेल मार्केटमधून विकत आणून बाजारभावापेक्षा 1-2 रुपये कमी करून ते विकू लागले. काही दिवसांनी त्यांनी भाजी विकायला सुरुवात केली. मग एक सेकंड हाफ फ्रीज घेऊन शीतपेय विकू लागले. सुजाता गृहिणी होती, त्यामुळे तिला गृहिणींना दैनंदिन दिवसात स्वयंपाक करताना होणारा त्रास आणि अडचणी माहिती होत्या. गृहिणींना काय आवडते हे माहीत होते. तिने घरीच वेगवेगळ्या प्रकारचे पीठ दळायला सुरुवात केली. दुकानात येणाऱ्या प्रत्येकाला ती सुरुवातीला 100 ग्रॅम पीठ मोफत देऊ लागली. ती सुगरण होती हे लोकांना आवडणार याची तिला खात्री होती. तिच्या या कल्पनेने कमालच झाली. त्यांचा धंदा वाढला. हळूहळू तिने वेगवेगळ्या चटण्या बनवून विकणे सुरू केले. लोकांना तेही आवडले. स्वयंपाक करताना वाटण बनवावं लागतं, त्यासाठी भाजलेल्या खोबऱ्याची आवश्यकता असते. तिने तेही बनवून विकणं सुरू केलं. ही कल्पना तर हिटच ठरली. खूप कमी वेळात त्यांचा व्यवसाय वाढला. हे सर्व करताना तिची बरीच धावपळ व्हायची, पण ती तिच्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन उभी होती. तिची सकाळ 4 वाजता व्हायची.
मुलींचं सर्व आवरून घरची कामं करून ती प्रकाशला दुकान सांभाळायला मदत करायची. हे सर्व करताना तिने कधीही कसली तक्रार देखील केली नाही. बरेचदा सामान आणताना प्रकाश सोबत ती सुद्धा ओझी उचलून आणायची. एखाद्या पुरुषालाही लाजवेल एवढं काम ती करत होती. प्रकाशचं तिच्यावर प्रेम होतंच, पण या दिवसात त्याच्या मनात तिच्यासाठी आदरही खूप वाढला होता. सुजाता नसती तर आज आपण काय केलं असते? खरंच तिच्यासारखी सहचरणी मला भेटली हे माझं सुदैव आहे, हे त्याला राहून राहून वाटे. तिच्यातल्या त्या बिझनेस स्किलची सुद्धा त्याला नव्याने माहिती होत होती. एरवी खूप साधी वाटणारी त्याची बायको त्याला आता नवदुर्गेसारखी भासत होती. तिच्या रूपात त्याला देवीच भेटली होती. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.